तुका म्हणे तुझं सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया. नमस्कार मित्रांनो, मी गणेश साळुंखे. आज आपण आहोत गिरवी या ठिकाणी. माझ्या दोन तीन व्हिडिओमध्ये तुम्ही गिरवीचं कृष्ण मंदिर पाहिलं असेल. आज मी तुम्हाला एक विशेष लीला गिरवी कृष्ण मंदिराच्या रिलेटेड जी आहे ती सांगणार आहे. आपण या ठिकाणी जे आहोत, आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये थोड्या वेळानं दाखवेन. या ठिकाणी एक विहीर आहे. त्या विहिरीचं या मंदिराशी काय कनेक्शन आहे आणि इथं नक्की काय लीला घडली, चला जाणून घेऊया. भगवान श्रीकृष्ण भारतभरात वेगवेगळ्या लीला करत असतात हे आपल्याला माहिती आहे. परंतु भगवान श्रीकृष्ण आपल्या भक्तांसोबत, आपले जे निजभक्त आहेत त्यांच्यासोबत आत्यंतिक जवळीक लीला करत असतात. म्हणजे गावोगावी क्षेत्रोक्षेत्री भगवान श्रीकृष्णांचे फार मोठे भक्त होऊन गेले. आपल्या गिरवी या गावी बाबूराव महाराज देशपांडे म्हणून भगवान श्रीकृष्णांचे एक सात्विक भक्त होऊन गेले. त्यांची भक्ती खूप अगाध होती. साधारणतः काळ होता पाचशे वर्षापूर्वीचा. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या काळाच्या नंतर हे श्री बाबूराव महाराज देशपांडे या ठिकाणी होऊन गेले. यामागे कथा अशी की श्री बाबूराव महाराज देशपांडे यांच्या भक्तीचे फलित म्हणून या ठिकाणी दोन मूर्तिकार प्रकट झाले. प्रकट झाल्यानंतर भगवान श्री गोपाल कृष्ण यांची ही नेत्रदीपक मूर्ती घडवण्यास त्यांनी सुरुवात केली. मूर्ती घडवून झाल्यानंतर श्री बाबूराव महाराज देशपांडे यांना या मूर्तिकारांनी दर्शन दिले आणि या शेजारील विहिरीमध्ये हे दोन्ही मूर्तिकार अप्रकट झाले. भगवान श्रीकृष्णांसोबत असणारे जय विजय म्हणजेच हे दोन मूर्तिकार होते असं म्हटलं जातं. आणि त्या जय विजय यांनी ही मूर्ती साकारून शेजारील विहिरीमध्ये ते अंतर्धान पावले जाते. आधी काळापासून जे म्हटलं गेलं आहे की जय विजय जय विजय हे भगवान श्रीकृष्णांचे नित्य सहकारी आहेत. भगवान श्रीकृष्णांना, भगवान श्री विष्णूंना ते नित्य सहकार्य करत असतात वैकुंठामध्ये. ते सदैव भगवान श्रीकृष्णांसोबत वेगवेगळ्या लीला ह्या संपन्न करत असतात. भगवान श्रीकृष्णांसोबत असणारे जय विजय म्हणजेच हे दोन मूर्तिकार होते असं म्हटलं जातं. अतिशय रम्य असं हे ठिकाण आहे. शेजारी वारुगड आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पावन सातारा भूमीमध्ये, साताऱ्याला मराठ्यांची राजधानी म्हटलं जातं, सातारा भूमीमध्ये या गडकिल्ल्यांच्या सानिध्यामध्ये गाव वसलेलं आहे. गिरवी गावाचा इतिहास साधारणतः पाचशे ते सहाशे वर्षापूर्वी पासूनचा जुना आहे. त्यापेक्षाही जुना म्हटलं तरी चालेल. या मंदिराची अनेक रहस्य आपल्याला अजूनही माहिती नाहीत. गोपाल कृष्णांचे मंदिर डाव्या साईडला आपल्याला दिसतंय. गोपाल कृष्ण भगवान हे बाबुराव महाराज देशपांडे यांना प्रसन्न होऊन या ठिकाणी विराजमान झाले. या ठिकाणाला दक्षिण वृंदावन असंही म्हटलं जातं. दक्षिण दक्षिण वृंदावन का, तर या ठिकाणी जी भगवान श्रीकृष्णांचे विग्रह आहेत ते अगदी वृंदावनाच्या विग्रहांशी हुबेहूब आहेत असं म्हटलं तरी हरकत नाही. म्हणून या ठिकाणाला दक्षिण वृंदावन असंही म्हटलं जातं. या देवस्थानाचे ट्रस्टी किंवा बाबुराव महाराजांचे वंशज श्री देशपांडे महाराज काका यांनी हे मंदिर जपलं. त्याचा जीर्णोद्धार दोन हजार साधारणतः चार ते सहाच्या काळामध्ये केला आणि हे भव्य मंदिर उभं राहिलं. मंदिराला एक तटबंदी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामधील मंदिर असल्यामुळे या ठिकाणी मुघल आक्रमणांपासून वाचवण्यासाठी या मंदिराला एक तटबंदी आपणास पाहायला मिळते आणि मंदिराचा कॅम्पसही खूप मोठा आहे. अतिशय रम्य मंदिर आहे, कारण भगवान श्रीकृष्ण तिथं नित्य अस्तित्वात आहेत. तर आता आपल्यासोबत एक भक्त आहेत जे माझ्या माहितीप्रमाणे फलटणवरून दर्शनाला या ठिकाणी एकादशीला वगैरे येत असतात. त्यांच्याकडून या ठिकाणाची थोडी माहिती जाणून घेऊया किंवा ते या ठिकाणी दर्शनाला का येतात.
दक्षिण वृंदावन म्हणून प्रसिद्ध आहे. तर नेहमीच आम्ही या ठिकाणी दर्शनासाठी एकादशीला किंवा कृष्णाष्टमीला येत असतो आणि आम्हाला चांगल्या बऱ्यापैकी अनुभव या ठिकाणी आहे. इथं साक्षात भगवंताचं रूप आहेच आणि आम्हाला त्याच्यापासून खूप आनंद भेटतो.
म्हणजे तुम्ही जप वगैरे या ठिकाणी लिहिता, बऱ्याचशा वेळा मी बघितलं.
हो, जप बरेच आल्यानंतर आम्ही दर्शन घेतल्यानंतर एक समोर जप आहे, तर तिथं जप नित्य लिहितो आणि मग दर्शन घेऊन परत आपल्या मार्गाने घराकडे जातो.
म्हणजे हे आपल्या जवळच फलटणपासून असल्यामुळे आपणास खूप मोठी संधी उपलब्ध आहे.
हो, जवळच आहे, फलटणपासून खूप जवळ आहे. भगवंताचं इथं साक्षात भगवंताचं रूप पाहायला मिळतं आणि अनुभव घ्यायचा असला तरी अनुभव पण तुम्हाला भक्ती केल्यानंतर मिळतच असतो. तर प्रत्येक फलटणच्या किंवा फलटण तालुक्यातल्या सगळ्याच भक्तांनी या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यायला पाहिजे. अतिशय जागृत देवस्थान आहे, तर सगळ्यांनी त्याचा लाभ नक्कीच घेतला पाहिजे.